ते म्हटले गोळ्या नाहीत हे मला माहिती आहे आणि तुला माहिती आहे पोलिसांना माहीत नाही डॉनचा <laughs> हा एक हे आहे की तिजोरीत किती पैसे आहेत <laughs> <माईत ना> <laughs> हे माहीत नाही कोणालाही माहित नाही असं समजून हे लाडक्या बहिणीची योजना पुढे काढायचा प्रयत्न चालू आहे पण <laughs> एक आ, एक गोष्ट आहेत मी मी एक मध्ये सिनेमा बघ सिनेमातला एक क्षण सांगतो डॉन सिनेमा आहे डॉन डॉन सिनेमामध्ये अमिताभ बच्चन आणि त्या एक नटी असते मला वाटतं हेलन किंवा कोणतरी असते तर बाहेर सगळे पोलीस असतात आणि मग ती हेलन म्हणते आता बाहेर कसं जाणार तर तो म्हणतो माझ्याकडं रिव्हॉल्वर आहे तर ती म्हणते या रिव्हॉल्वरमध्ये गोळ्या नाहीत गोळ्या नाहीत त्यामुळं बाहेर जाता येणार नाही तुला ते म्हटले गोळ्या नाहीत हे मला माहिती आहे आणि तुला माहिती आहे पोलिसांना माहीत नाही आणि मग ते तोंडाला तिच्या ते रुमाल बांधून अशी बंदूक लावून ते बाहेर जातात पोलीस काही करू शकत नाही तसं हे डॉनचा हा एक हे आहे की तिजोरीत किती पैसे आहेत हे माहीत नाही कोणालाही माहीत नाही असं समजून हे लाडक्या बहिणीची वे योजना पुढे काढायचा प्रयत्न चालू आहे पण पण मी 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 त्या पत्रकारांचे अभिनंदन करतो ज्यांनी शोध पत्रकारिता केली आणि ही माहिती आली त्यामुळे डॉन्सचे जे डायलॉग आहे ते आता इथं लागू होणार नाही